आपण सर्व माता भगिनी उपस्थित राहिल्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत करतोय. आता ज्यांनी मनोगत व्यक्त केले ते आमचे सहकारी मित्र उमेशदादा पाटील, शिवसेनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र चरणराजजी चौरे, मंगेशजी पांढरे. आता दादानं सांगितलं की आमच्या म्हणजे त्यांच्या नरखेडच्या ग्रामपंचायतमध्ये महिलांचं नाव लावलं जाणार आहे. पण दादा मोहोळ नगरपालिकेचा नगराध्यक्ष झाल्यानंतर रमाई घरकुल आवास योजनेचे सहाशे घरकुल मंजूर केले आणि प्रधानमंत्री आवास योजनेचे चौदाशे सहा घरकुल मंजूर केले. रमाई घरकुल आवास योजनेचा शेवटचा हप्ता त्याच्या पत्नीचं किंवा त्याच्या आईचं नाव लावल्याशिवाय आम्ही शेवटचा हप्ता सोडत नाही. अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी कार्य आधीच चालू केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, महिला प्रशिक्षण केंद्रासाठी जागा जवळजवळ तीन चार वर्ष झालं उपलब्ध नव्हती. छप्पन लाख रुपये मंजूर होऊन पडलं होतं, पैसे परत चाललं होतं. पण महिला प्रशिक्षण केंद्राची जागा बघा इथून इमारत दिसते, छप्पन लाख रुपयाची इमारत ही उभा राहिलेली आहे. प्रत्येक महिलांना या ठिकाणी स्वयंरोजगार करण्यासाठी वेगवेगळे कोर्सेस या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत आणि ते कोर्सेस देत असताना फ्रीमध्ये सगळ्यांना कोर्सेस देणार आहे. थोड्या दिवसामध्ये हे आपल्याला महिला प्रशिक्षण केंद्र चालू होऊन महिला स्वतःच्या पायावर उभा राहिली पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये एक ते दोन महिन्यामध्ये या मोहोळ शहरामध्ये अनेक हॉस्पिटल निर्माण झालेले आहेत, अनेक दवाखाने या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. पण आम्ही या ठिकाणी नागनाथ सहकारी रुग्णालय व संशोधन केंद्र या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून जे रुग्ण आहेत, जे सरकार दवाखान्यामध्ये वीस रुपये तपासणी होते, पण आपण बाहेर गेल्यानंतर जर सलाईन लावायचं म्हणलं तर साडेचारशे रुपये जातात, इंजेक्शन घ्यायचं म्हणलं तर शंभर रुपये जातात. पण इथं एकदम स्वस्तातल्या स्वस्त, म्हणजे जसं ग्रामीण रुग्णालयामध्ये सरकार दवाखान्यामध्ये जे चार्जेस लागले जाते तशा प्रकारचं रुग्णालय येत्या दोन महिन्यामध्ये या मोहोळ शहरामध्ये आम्ही उभा करण्याचा संकल्प केलेला आहे. आणि नक्कीच ते रुग्णालय या मोहोळ शहरातल्या सर्व माता भगिनी असतील, मोहोळ शहरातला, मोहोळ तालुक्यातला, प्रत्येक तालुक्यातला नव्हे तर जिल्ह्यातली लोक इथं आली पाहिजे. एवढ्या स्वस्तमध्ये आपण या ठिकाणी रुग्णालय सुरू करणार आहे, एवढंच सांगतो. आपला वेळ या ठिकाणी घेत नाही. उमेशदादा पाटील व चरणराज चौरे या ठिकाणी आल्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.